माढा लोकसभा मतदारसंघाचा तिढा आज सुटण्याची शक्यता आहे. मंत्री गिरीश महाजन आज अकलूजमध्ये येणार आहेत. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट देण्यात आल्यानं धैर्यशील मोहिते पाटील नाराज झाले. तेव्हा आज गिरीश महाजन मोहिते पाटील यांची नाराजी दूर करतात का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. माजी आमदार विजय शिवतारे आज आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. सासवडमध्ये आज कार्यकर्त्यांसोबत बैठक घेतल्यानंतर दुपारी एक वाजता शिवतारे पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. बारामतीमधून लढण्यासाठी शिवतारे इच्छुक आहेत. मनोज जरांगे आज लोकसभा उमेदवारांची घोषणा करण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक मराठा उमेदवारांचा अहवाल ते आज स्वीकारणार आहेत आणि या उमेदवारांची नावं मराठा समाजानं निश्चित केली आहेत. संध्याकाळी पत्रकार परिषद घेऊन ते जिल्हानिहाय लोकसभा उमेदवारांची नावं जाहीर करण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातले काँग्रेसचे बडे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
नेते शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई अर्चना चाकूरकर आज भाजपमध्ये प्रवेश करतात. गेल्या पाच वर्षांपासून अर्चना चाकूरकर भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशा चर्चा होत्या. अखेर आज त्यांचा भाजपत प्रवेश होतोय. या निमित्तानं त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या पाच मतदारसंघांचं चित्र आज स्पष्ट होणार आहे. या पाच मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आजचा शेवटचा दिवस आहे. या मतदारसंघामध्ये एकशे एक्क्याऐंशी पैकी एकशे दहा उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. आज दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारांना अर्ज मागे घेता येणार आहे. एकोणीस एप्रिलला या मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. भाजप विरोधात मजबूत आघाडी उभी करणार असल्याचे संकेत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी दिलेत. महाविकास आघाडीसोबत चर्चेची दारं खुली आहेत, मात्र संजय राऊत महाविकास आघाडीबाबत चुकीची माहिती देतात आणि ते मवियामध्ये बिघाडी करत असल्याचा आरोप आंबेडकरांनी यावेळी केला. संजय राऊत महाविकास आघाडीमध्ये बिघाडी करतात आणि या प्रकाश आंबेडकरांच्या आरोपानंतर राऊतांनी प्रत्युत्तर दिले. जागा वाटपाची चर्चा ही प्रकाश आंबेडकर आणि आपल्यामध्ये होत नव्हती आणि त्यामुळे आपण काही खोटं बोलत नाही असं संजय राऊत म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी उभे राहिले तरी ठाण्याची जागा जिंकणारच असा ठाम दावा शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी केला. दरम्यान महायुतीमध्ये आलबेल नसल्याची टीका त्यांनी केली. शिंदेंच्या खासदारांना उमेदवारी मिळत नाही हे वाईट आहे असंही त्या म्हणाल्या.